अतिशय गरिबीतला पोरगा. वा वा तय्यब.
दिसतंय चांगलं.
कुस्ती पहा, धरील तिथं नाव असणारा डोंबाळे पैलवान, गोड पैलवान सोमनाथ गोरड कुर्डवाडीचा. शाबाश. ओ ओ, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा.
हो पण फिरत राहा, आडवं येऊ नका.
म्युझिक बंद करा. कुस्ती पहा, तय्यब म्हणून आतापर्यंत वाचलेला आहे.
दिसतंय काय चांगलं?
वरचा तो आग आहे, आग घरलव्या पोळती आहे. उद्याच्या येणाऱ्या अधिवेशन मध्ये महाराष्ट्र केसरीच्या तुम्हाला टीव्हीवर बघायला मिळेल असा पैलवान आज गल्ला भाऊनी या वाशिम शहरामध्ये आलेला रविराज चव्हाण बरोबर तो आला. स्वारी भरलेली आहे. लाल भडक गाजरासारखं देखणं पोरग वरच आणि खालचा तय्यब. ये दो शेर एक दूसरे के खिलाफ खड़े हैं.
गजूभाऊ लांडगे,
महाराष्ट्राचे दोन
गजूभाऊ लांडगे स्टेजकडे येतील.
कुस्ती चित्र जवळून टिपा लागलेल्या आहेत.
काम आहे 5 मिनिटात
ज्ञानदेव अस्वले
गजूभाऊ लांडगे.
शबास आहे. कुस्ती पहा, लढण्याची आहेत आणि ढब बघा. प्रॅक्टिस वरती आत्मविश्वास असणारी ती नाव आहे. प्रॅक्टिस असली की कितीही मोठं आव्हान असू द्या. तय्यब स्वारीतून वाचलेला आहे. वाशिमचा टाळ्या करा तय्यब साठी सुद्धा. माना कि तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी हैं, तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. तय्यब म्हणतोय, बातें बनाना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख. आणि धोबी हो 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 हम तो धोबी पछाड हलो तो पहाडच्या पहाड. टाळ्या वाजवाई. कुस्ती काय चांगली चालली हो. जरा आनंदी राहावा, हॅप्पी राहावा. हो हो, फार चांगली कुस्ती चाललेली आहे.
सन्माननीय
अटी तटीची कुस्ती, 3000 रुपये इनाम आहे. दिसण्यावर जाऊ नका. दो खतरों के खिलाड़ी एक दूसरे के खिलाफ खड़े हैं.
सन्माननीय श्री विठ्ठलराव इंगोले गुरुजी यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे.
गुरु बलवान जिनका होता है, उनका चेला पहलवान होता है.
साहेबा.
इसलिए गुरु बलवान होना मांगता है. अरे वो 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 वो, सोमा म्हणूनच वाचलेला आहे. सुंदर धोबी, काय धोबी मारली होती. एकमेकाला एकमेकाचा अंदाज आलेला आहे.
पंच पंच.
मान्यवर पाहुण्यांना सुंदर असे मानाचे फेटे बांधलेले आहेत.
चला बद्री उमरा आणि जीवन संभाजीनगर, आशू मेकर आकाश उमरा,
सुंदर फेटे.
पंच फिरत राहा थोडं.
चला मैदानावर.
आटी तटीची कुस्ती चालू आहे आणि पुन्हा सोमाने कब्जा घेतलेला आहे. तय्यब दोन्ही पायाला निकॅप लावलेला वाशिमचा आहे आणि सोमाने पुन्हा कब्जा घेतलेला आहे. पुढे आलेले मागासारखा सलामीपासून खणाखणीची कुस्ती चालू आहे. या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती. ओ अरे झोळी, पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. ज्ञानेश्वर अस्वले सर छायाचित्र टिपताय. सुंदर झोळी आणि काही घडू शकतंय. शाबास शाबास. दरम्यान कुस्ती कडाला गेलेली आहे. टाळ्या करा जरा टाळ्या.
इकडं जमिनीला संपूर्ण पाट लावल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही पैलवान. फुकट पैसा मिळणार नाही. एक रुपया फुकट इथनं जात नाही. याची दक्षता घेणारी
अधून मधून चेंज करा.
कमिटी आहे. शबाश. परत झोळी हे प्रमुख असतं, त्याचा वारंवार
हेच लावा आता, हे लावा
काढण्याचा प्रयत्न.
कॅमेरा, हे लावा.
परत झोळी. हो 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 हो, डेंजर. आणि पंच सतर्क वाहेगुरु.
टाळ्या टाळ्या टाळ्या. कुस्ती पंचाचा आदेश काय पाहू. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सोमनाथ डोंबाळे, पुणे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन, सोमनाथ गोरड विजय झालेला. माळशिरसचा गोरडवाडीचा पैलवान फार गरिबीतला आहे हो. टाळ्या करा, फार गरिबीतला पोरगा. मामानी.